नमस्कार, मी गणेश गवळी, नाशिकमध्ये राहिला आहे. माझ्या बहिणीने व्ही आर मोरचा स्प्रे वापरायला लावला होता.
काय त्रास होता?
अ, जळवाताचा.
आणि दवाखाने किती वर्षापासून हा त्रास आहे?
कमीत कमी पंधरा एक वर्ष त्याच्यावरती.
पंधरा एक वर्षापासून आहे.
हो.
हाता आणि पायांना जळवायचा त्रास होता का?
दोघं बी. हो, हाताला बी आणि पायांना.
मग ना
आता बऱ्यापैकी स्प्रेमध्ये अ, एक महिना वापरतो फक्त, एक महिना झाला, फरक पडलेला आहे चांगल्यापैकी.
आणि सॉक्स म्हणजे पायांना सुद्धा आहेत का?
पायांना पायांमध्ये कंटिन्यू सॉक्स वापरतो मी.
आणि डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरांनी सांगितलं होतं की ते कंटिन्यू तुला घ्यावं लागेल दरवर्षीप्रमाणे.
महिन्याला किती खर्च होत होता?
तरी दहा एक हजाराच्या वरती जायचो दोन महिने द- दोन महिन्याला.
आणि रिझल्ट रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट काय नाही, परत पुढच्या वर्षी परत वापरायचं.
म्हणजे तेवढ्या पुरता तेवढा रिझल्ट पाय.
तेवढा फक्त रिझल्ट लागायचा होता. चार महिने किंवा सहा महिने रिझल्ट राहायचा, नंतर जसं तर तसं. पण आता काही क्लिअर आहे, पूर्ण हात पूर्ण क्लिअर आहे. ब्लडिंग पण निघत नाही आहे, पायांना पण आहे. डॉक्टरांनी वरतून मला होतं कंटिन्यू सॉक्स वापरायला लावले होते.
पण आपला प्रो केअरने खूप छान रिझल्ट आलाय.
हो, एकदम एकदम.